परमपावन श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे महात्म्य आणि त्यातील अद्भुत मंत्रप्रयोग. भाग 10वा. सर्व रोगनाशाकरिता मंत्र. सर्व रोगांचा लवकरात लवकर नाश होऊन आरोग्य प्राप्त व्हावे म्हणून प्रस्तुत मंत्राचा प्रयोग केला जातो. हा स्वानुभूत सिद्ध मंत्रप्रयोग आहे. कोणतेही सश्रद्ध स्त्री पुरुष भक्त श्रद्धेने या मंत्राचा सांगितल्याप्रमाणे जप करून अनुभूती घेऊ शकतात. अमृतांशूद्भवो भानुः शशबिन्दुः सुरेश्वरः औषधं जगतः सेतुः सत्यधर्मपराक्रमः. अमृतांशुद्भवः चंद्र ज्याच्यापासून उत्पन्न झाला तो, भानुः प्रकाशमान, शशबिंदुः चंद्राप्रमाणे प्राणीमात्रांचे पोषण करणारा, सुरेश्वरः देवाधिदेव, औषधम संसार रोगावरचे औषध, जगतः सेतुः भवसागर पार करण्याकरिता सेतुरूप, सत्यधर्म पराक्रमः धर्म आदी गुण व ज्याचा पराक्रम सत्य आहे तो. आपली अपेक्षित रोगनिवृत्ती होईपर्यंत या मंत्राचा स्नानानंतर शुचिर्भूत अवस्थेत एका जागी आसनावर बसून श्री भगवंतांची त्याप्रमाणे मनोभावे प्रार्थना करून रोज 108 वेळा मनातल्या मनात प्रेमादरपूर्वक जप करावा आणि या मंत्राची अनुभूती घ्यावी. आपण करीत असलेल्या मंत्राबद्दल आणि मंत्राच्या देवतेबद्दल आपल्या हृदयात शंकारहित श्रद्धा असणे ही अशा सर्व उपासनांसाठीची अतिशय महत्त्वाची अट असते. संदर्भ श्री विष्णू सहस्रनाम रहस्य, लेखक परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे, श्री वामनराज प्रकाशन, पुणे.